गेल्या वर्षभरापासून सोयाबीन हमी भावावर नाराज शेतकऱ्यांना आता खरेदी केंद्रावरही अडचणीचा सामना करावा लागला आहे बरदाना तुटवड्यानं बुलढाण्यातील अनेक सरकारी सोयाबीन खरेदी केंद्र बंद असून शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र चालकांनाही ही खरेदी पूर्वपदावर कधी येणार याबाबत कल्पना नाही सरकारी सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र गेल्या बारा दिवसांपासून बंद असून बुलढाणा जिल्ह्यातील अनेक खरेदी केंद्रांवर शुकशुकाट पाहायला मिळतोय त्यामुळे आज शिवसेनेच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत दोन दिवसात खरेदी केंद्र सुरू करावे अन्यथा शिवसेना आंदोलन छेडणार असल्याचं उबाटा गटाचे जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत यांनी सांगितलं आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये शासकीय खरेदी अंतर्गत जी सुरू आहे ती अतिशय आणि टळाटाळा करत सुरू आहे त्या आता साहित्य बारदाना पोते नाही हे कारण सांगून त्या ठिकाणी खरेदी जिल्हाभरामध्ये बंद आहे यामुळे शेतकऱ्याच्या फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी हेळसा होऊन राहिली माल आणायला त्यांना डबल खर्चही येऊन राहिला जिल्हाधिकारी साहेबांना भेटून आम्ही आज सर्व शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलं हे सेंटर ताबडतोब चालू करा अन्यथा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन छेडण्यात येईल कारण शेतकऱ्याची पहिली जेवढी हिळ सांडा की सोयाबीनला भाव नाही मार्केटमध्ये मा भाव नाही म्हणून सेंटर सुरू झाले त्या सेंटरमध्ये मी त्या ठिकाणी टाळा आणि शेतकरी स्वतःच्या आलेल्या पोत्यामध्ये किंवा शेतकऱ्याच्या बारधान्यामध्येच माल देणार त्या ठिकाणी तयार असताना सुद्धा ते घेत नाही आमचं असं म्हणणं त्या ठिकाणी शासनाकडे साहित्य बारदाना नाही पुरेसा तर शेतकऱ्याने आणलेल्या बारदाण्यामध्ये तो माल घ्या पण तू खरेदीही चालू ठेवा ताबडतोब या ठिकाणी दोन दिवसात खरेदी सुरू झाली पाहिजे ही विनंती आम्ही आज या जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी केली नवीन नोंदणी सुद्धा या ठिकाणी चालू राहिली पाहिजे आणि हा जो गॅप पडला पाच सात दिवसाचा बंदचा हाही गॅप वाढून दिला पाहिजे जेणेकरून तारीख ही संपली व्हा आणि मग शेतकऱ्यांना परत डबल, डबल डबल या ठिकाणी बेजारी झालेली पाहिजे ही दक्षता शासनाने या ठिकाणी घ्यावी नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदी बऱ्याच प्रमाणात ही बंद ठेवण्यात आलेली आहे ती तातडीने सुरू करण्यात यावी यासाठी आज शिवसेना उभाट्या पक्षाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे नाफेडमध्ये सोयाबीन खरेदी जेव्हा शेतकरी जातात सोयाबीनच्या खरेदीसाठी त्यावेळी त्या ठिकाणी अधिकाऱ्यांकडून उडवाउडीची उत्तरे दिली जातात कुठेतरी बारदाना अभावी खरेदी बंद ठेवण्यात आली असं सांगितलं जातं काही ठिकाणी मॉइश्चरचं कारण किंवा काडी कचरा का आहे डागाळलेली सोयाबीन आहे अशी कारणं देत सोयाबीन खरेदी ही बंद करण्यात आलेली आहे मुळात बुलडाणा जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं उत्पादन हे फार मोठ्या प्रमाणात होतं आणि आज त्या ठिकाणी बाजारभाव हा अत्यंत कमी आहे सोयाबीनला त्यामुळे ही सोयाबीन खरेदी तातडीने सुरू करण्यात यावी शेतकरी आज स्वतःचा बारदाना देऊन त्या ठिकाणी सोयाबीन देण्यासाठी उत्सुक आहे अशा परिस्थितीमध्ये बंद बसलेली सोयाबीन खरेदी तातडीने सुरू करण्यात येऊन शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा या मागणीसाठी आज या ठिकाणी आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने सगळे आलेलो सिटी न्यूज बुलढाणा